हाय, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती Mandakini Navgire. आणि ही पपईची गंमत अशी आहे बघा, एक 5 आठवडे झाले आणली असेल माझ्या मुलाने आणली होती. तुझ्या मित्राच्या घरी झाड आहेत ना, 3-4 झाड आहेत, नाही 13 झाडं म्हटला तो, तेवढी झाडं तर खूप सारे आणले होते. आणि एवढी कच्ची होती ना, आम्हाला वाटत होतं की पिकणार नाही, त्याची भाजी बनवून टाकायची. तर तो मला रोज म्हणायचा, मम्मी कापू नका पपई, कापू नका, पिकणार आहे पिकणार, त्याला गॅरंटी होती. आणि आज बघा अशी पिकली छान. आणि मला आंबा पपई असं खूप खूप आवडतं हे फळ. तर हे बघा अशी झालेली आहे आता. आता बघू आतून, तो नाही आहे घरी आत्ता सध्या, तर तो यायच्या आधीच मी कापते पपई. अरे बापरे, जर आतनं कच्ची असेल तर तो मला ओरडणार, कारण की त्याला पण खूप आवडते. पिकू दे म्हणत होता. अरे कच्ची आहे थोडीशी अजून, म्हणजे सोमवारपर्यंत पिकली असती कदाचित ती. पण मला दम कुठं निघतंय, मुलांच्या अगोदर माझंच खूप असतं नाही का. कच्ची आहे हो, कच्ची थोडीशी, पण बी बघा ना केवढे आहेत बी. अरे खूप बी आहेत. बी पण थोडेसे कवळेच आहेत, कारण की पिकली नसती कदाचित असं आहे. त्याला पण खूप आवडते पपई, खूप आवडते आणि मलाही खूप आवडते. गोड आहे की नाही बघते आता, बी तर खूपच आहेत बघ. आजकाल काय करायचं, मुलांना पण घाबरावं लागतं. पिकलीच नसती तशी असं वाटते, कारण की खराब झाली असते आतून. खूप कच्चे, गोड आहे की नाही बघते. भाजी मात्र खूप छान झाली असते ह्याची, है ना? थोडीशी कच्ची आहे पण गोड आहे, खूपच गोड आहे.